नमस्कार, Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. घेऊन आलो आहे एक नवीन स्टोरी. मित्रांनो, आपली आजची स्टोरी अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील ममदापूर एका छोट्याशा गावामधील आहे, जिथे अवघ्या पंधरा वर्षाच्या निर्मलाला दारू आणि गांजाची सवय लागली आणि याच सवयीमुळे तुषारने तिचा खून केला आणि खून करतेवेळेस कसलाही विचार न केला. राजेंद्र फकीरा कदम वय सत्तर हे मूळचे अहमदनगर जिल्ह्याच्या राहता तालुक्यातील ममदापूर येथे राहणारे गृहस्थ. पोटापाण्याच्या दृष्टीने ते संगमनगर येथील ज्ञानमाता विद्यालयासमोर नगर रोड येथे राहायला आले होते. राजेंद्र कदम यांची पत्नी अलका यांचे काही महिन्यापूर्वी निधन झाले होते. त्यांना दोन मुले आहेत. मोठा मुलगा ईश्वर तर धाकटी मुलगी निर्मला. दोन्ही मुलांच्या डोक्यावरचे आईचे छत्र हरपल्याने ते पोरके झाले होते. राजेंद्र व त्यांचा मुलगा फुलाच्या दुकानात मजुरीवर कामाला जात होते. आईचे छत्र लवकर गेल्याने निर्मलाला कुठलाच धाक राहिला नव्हता. वडिलांचा स्वभाव गरीब असल्याने आपण भले आणि आपलं काम भले असे ते राहत होते. घरातील या वातावरणामुळे निर्मलाचे शिक्षणाकडे पूर्ण दुर्लक्ष होऊन ती व्यसनाधीन झाली होती. तिला कोणाचाच धाक राहिला नव्हता. निर्मला दिवसभर संगमनगर शहरात फिरायची आणि मित्रांसोबत दारू व गांजाचे व्यसन करायचे. हा एकमेव उद्योग ती करायची. अतिशय कमी वयात तिला खूप साऱ्या वाईट सवयी लागल्या होत्या. वडील राजेंद्र आणि मोठा भाऊ ईश्वर यांनी तिला खूप वेळा समजावून सांगितले, मात्र ती सुधारली नाही. त्याउलट ती आणखीनच बिघडल्यासारखी वागू लागली. आई अलका आजारपणामुळे वारल्यानंतर कोणाचाच ताबा राहिला नाही. नंतर नंतर निर्मला घराबाहेर पण राहू लागली. लहर आली तरच ती घरी यायची. तिचे बाहेरचे वागणे आणि खराब संगत यामुळे ती घरी येतच नसे. तिचे वडील आणि भाऊ हे दोघेच घरी राहायला असायचे. त्या दोघांना एकमेकांचा आधार होता. ते स्वतः हाताने जेवण बनवून खात असत. निर्मला विचित्र वागून परिवाराचे नाव खराब करत असल्याने त्यांनी तिच्याशी जवळजवळ संबंध तोडूनच टाकले होते. तरीही रक्ताचं नातं असल्याने अधूनमधून संगमनगर शहरात ती कुठेतरी बघायला मिळत असल्याने त्या दोघांनाही तिला बघून समाधान वाटायचे.
गेली सुमारे सात ते आठ दिवसांपासून निर्मला त्यांच्या नजरेला न पडल्याने ते दोघेही अस्वस्थ झाले होते. त्यांनी तिचे नातेवाईक व मित्रांकडे निर्मलाची चौकशी केली, मात्र त्यांना तिच्याबद्दल काहीच माहिती मिळाली नाही. मग निर्मलाचे काही बरे वाईट झाले नाही ना, अशी शंका त्यांना येऊ लागली. काही झाले तरी राजेंद्र यांचा पोटचा गोळा होता. कदम बापलेक घरी तिचा विचार करत असताना रविवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी चौकशी करत करत संगमनगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निर्मलाविषयी चौकशी करत आले. ती कुठे राहते, कुठे आहे असं विचारत राजेंद्र यांच्याकडे त्यांनी चौकशी केली. तेव्हा राजेंद्र यांनी सांगितले, मागील तीन वर्षापासून ती घरी राहायला आली नाही. तिच्या विचित्र वागणे व खराब संगतीमुळे आम्ही तिच्याकडे लक्ष देत नव्हतो. आम्ही आमचा कामधंदा करतो. हे ऐकून पोलिसांनी त्यांना सांगितले, संगमनगर चंदनापुरी घाटात स्त्री जातीचा मृतदेह आढळला आहे. त्याची ओळख पटवण्यासाठी तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल. मोठ्या जड अंतःकरणाने राजेंद्र आणि त्यांचा मुलगा ईश्वर पोलिसांबरोबर गेले. चंदनापुरी घाटात पोचल्यानंतर त्यांनी तो स्त्री जातीचा मृतदेह दाखवण्यात आला. निर्मलाच्या उजव्या हातावर जय महाकाल असे गोंदण होते, तर गळ्यात कवड्याची माळ असायची. मृतदेह पाहून राजेंद्र यांनी तो मृतदेह आपली मुलगी निर्मलाचा असल्याचे सांगितले. आता मात्र मृतदेहाची ओळख पटल्यानंतर पोलिसांच्या तपासाला बळ मिळणार होते. संगमनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या माहितीनुसार चंदनापुरी घाटात जाऊन मृतदेह जागेचा पंचनामा केला. अधिक तपासणीसाठी मृतदेह कॉटेज हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. डॉक्टरांनी सगळी तपासणी झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. त्यातच मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून मारेकऱ्यांनी मयताच्या डोक्यात दगड घालून त्याची अवस्था खूप विचित्र केली होती. पण एवढी अडचणीची परिस्थिती असतानाही पोलिसांनी आपली यंत्रणा राबवली आणि मयताची ओळख पटवली होती. पोलीस निरीक्षक यांनी मयताची पार्श्वभूमी व इतर चौकशी केली आणि सखोल चौकशी करत असताना त्यांच्यासमोर बऱ्याच गोष्टी आढळून आल्या. त्यानंतर निर्मलाचे वडील राजेंद्र फकीरा कदम यांची फिर्याद घेऊन अज्ञाताविरुद्ध कलम तीनशे दोन, दोनशे एक अन्वये दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पुढे पोलीस निर्मला कदम हे कुठे कुठे जायची, काय करायची याची चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळी बऱ्याच धक्कादायक बाबी समोर आल्या.
निर्मला हिला दारूसह गांजाचे व्यसन जडल्याने ती व्यसनासाठी कोणासोबतही फिरत असे. बऱ्याचदा ती गांजा पिण्यासाठी मठ आणि आश्रमातही जात असे. पोलिसांचा सखोल तपास सुरू झाला होता. दरम्यान पोलिसांना अत्यंत महत्त्वाची माहिती मिळाली. संगमनगर शहरात भंगारचा व्यवसाय करणाऱ्या भावनाथ आव्हाड यांनी निर्मला हिला एका जणाबरोबर पाहिले होते. भावनाथकडे अधिक तपास केला असता त्याने सांगितले, काही दिवसापूर्वी निर्मला हिला अकोले नाक्याजवळ फिटर काम करणाऱ्या तुषार वाळुंज यांच्याबरोबर बघितले होते. अशी माहिती मिळताच पोलिसांनी तुषार वाळुंज याला तात्काळ त्याच्या गॅरेजमधून ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेताच त्याने आपला गुन्हा कबूल केला. तेव्हा त्याने पुढील सर्व प्रकार पोलिसांना सांगायला सुरुवात केली. दिवसभर कोणाबरोबरही फिरणाऱ्या निर्मलाची आणि तुषारची एक दिवस भेट झाली. दोघांनाही दारू आणि गांजाचे व्यसन असल्याने त्यांची ओळख होऊन मैत्री झाली होती. दोघांनाही एकसारखं व्यसन असल्याने त्यांची घट्ट मैत्री झाली. दिवसाढवळ्या उघड उघड तुषार निर्मलासोबत संगमनगर शहरात फिरत असे. एके दिवशी दोघांनी फिरायला जायचे ठरवले. दोघे मोटरसायकलवरून चंदनपुरी घाटात फिरायला आले. दोघांनी अगोदरच गांजाची नशा केली होती. घाटात आल्यानंतर दोघांनी मनसोक्त दारू पिली. दारू पिल्यानंतर दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. वाद विकोपाला गेला. दोघांमध्ये मारामारीस सुरुवात झाली. मारण्यात तुषारच्या माराने निर्मला खाली पडली आणि तावातावाने तुषारने जवळच असलेला दगड उचलून तिच्या डोक्यात घालून तिचा खून केल्याची कबुली जबाब दिला. अधिक तपास पोलीस करत आहेत. Maharashtra Crime Stories यांच्याकडून तपासातील पोलीस व महाराष्ट्र पोलीस यांना मानाचा सलाम. जय हिंद. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली.